नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. इमामपूर घाट हा जो मोठा प्रसिद्ध घाट आहे, या घाटात आज प्रचंड ट्रॅफिक जाम झालं, वाहतूक ठप्प झाली आणि आपण पाहू शकता की वाहनांच्या लांबच लांब रांगा या ठिकाणी दिसत आहेत. या घाटाच्या खाली या न- अहिल्यानगर ते छत्रपती संभाजीनगर महामार्गाच्या ज्या या महा महामार्गावर जे खड्डे पडले आहेत त्या खड्ड्याची दुरुस्ती सध्या सुरू आहे. खाली अं, तुमच्या या अं, आपण पाहू शकता या इमामपूर घाटाच्या पांढरी पूलच्या परिसरामध्ये दुरुस्ती चालू आहे आणि त्यामुळं ही जी वाहतूक अतिशय ठप्प झाली, वाहनाच्या रांगा लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत आणि या हा- हे बघा किती लांब रांगा आहेत. ही जी रांग आहे वाहनांची ती जेऊरपर्यंत आहे. सरासरी दहा ते पंधरा किलोमीटरपर्यंत ही वाहनांची रांग अशी आहे. एका बाजूने रस्ता पूर्ण मोकळा आहे आणि दुसऱ्या बाजूने प्रचंड अशी वाहतूक ठप्प झालेली आहे. तर खाली जे खड्डे दुरुस्तीचं काम सुरू आहे त्यामुळं हे ट्रॅफिक जाम झालं आहे आणि केवळ अतिशय म्हणजे बेजबाबदारपणा, निष्काळजीपणा या जागतिक बँक प्रकल्प विभागाचा. एक बाजू पूर्णपणे त्यांनी बंद करायला पाहिजे होती, मात्र तसं न करता असं विस्कळीतपणे वाहतूक आणि याचा परिणाम आता विचार करा, अशा वेळेस जर एखादी ॲम्ब्युलन्स आली, रुग्णवाहिका आली तर तिला रस्ता मिळेल का, तिला जाण्यासाठी रस्ता मिळेल का? आणि त्या हो- होऊ नये, देव करो एखाद्यावर अशी वेळ येऊ नये, मात्र एखाद्या हृदयविकाराचा जर पेशंट असेल, हार्टचा पेशंट असेल आणि त्याला जर तीव्र झटका आला तर त्या पेशंटचं काय, त्याची जीवितहानीचं संरक्षण, जीवितहानीची जबाबदारी कोणाची, असा विषय आहे. आणि या घाटात यापूर्वी अनेक वेळा मोठमोठे भीषण अपघात झाले आहेत आणि वाहनं पलटून वाहनं पलटी होऊन अनेकांचा या ठिकाणी जीव गेलेला आहे. मात्र तरीही जागतिक बँक विभाग विभाग जो आहे त्या विभागाला अजिबात अक्कल यायला तयार नाही. आज आता ही जी वाहतूक विस्कळीत झाली, वाहतूक ठप्प पडली, हे प्रचंड ट्रॅफिक जाम झालं. हे बहुधा दिवाळीनंतरच्या हे पहिलं ट्रॅफिक जाम असावं की इतकं मोठं म्हणजे दहा ते बारा किलोमीटर लांब रांगा या वाहनांच्या लागलेल्या आहेत. आणि या ठिकाणी जर हार्टचा पेशंट किंवा असा अत्यवस्थ असा रुग्ण जर या ठिकाणी नगरला न्यायचं म्हटलं तर शक्यच होणार नाही, कारण त्या पेशंटचा जीव वाचणं हे मुश्किल आहे. कारण अशा या यामध्ये वाहतूक ठप्प झाल्यामुळं रुग्णवाहिके रुग्णवाहिकेला जो मार्ग जो आहे, जागा आहे ती मिळणं मोठं अवघड आहे. सुदैवानं आता थोडी थोडी वाहतूक ही सुरळीत व्हायला लागली आहे. मात्र या ठिकाणी महामार्ग पोलिसांचा पत्ता नाही. म्हणजे जे काय ज्यांची जबाबदारी आहे महामार्ग पोलिसांची, या ठिकाणी महामार्ग पोलीस दिसायला तयार नाहीत. कुठले शहर वाहतूकचे पोलीस नाहीत, महामार्ग विभागाचे पोलीस नाहीत. हे स्वतः नागरिकच स्वतःच्या पद्धतीने, स्वतःच्या नियमाने किंवा स्वतःच्या हुशारीनं हे वाहतुकीत थोडं मार्ग काढत आहेत. आणि या परिसरात, या घाटामध्ये इतकी वाहतूक ठप्प पडलेली असताना या ठिकाणी एकही वाहतुकीचा वाहतूक शाखेचा पोलीस किंवा महामार्ग विभागाचा पोलीस या ठिकाणी दिसायला तयार नाही. एरवी या ठिकाणी अनेक दोन अनेक म्हणण्यापेक्षा तीन ते चार पोलीस या ठिकाणी थांबून वाहनां वाहनं अडवून त्यांच्याकडून पैसे गोळा करतात. ऑनलाईन ते जे दंडात ऑनलाईन दंडा जे आहे, ऑनलाईन दंडाची कारवाई, त्या कारवाईच्या नावाखाली अशी प्रचंड अशी वाटमारी करतात. मात्र अशा ज्यावेळेस अशी समस्या येते वाहतूक ठप्प वाहतूक ठप्प होण्याची किंवा ट्रॅफिक जाम होण्याची, तर त्यावेळेस जागतिक जे हे महामार्ग पोलीस आहेत, महामार्ग विभागाचे, ते पोलीस नक्की जातात कुठं, हाच प्रश्न आहे. तर हे आता यामध्ये जर एखादं जर समजा दुर्घटना घडली किंवा एखाद्या पेशंटचं जर एका रुग्णाचा जीव धोक्यात आला तर काय जबाबदारी, काय काय करायचं काय नेमकं, असा विषय आहे. तर एक प्रचंड अशी वाहतूक या ठिकाणी झालेली आपण झाल्याचं बघत आहोत. तर लांबच लांब रांगा आहेत. इमामपूर घाट आहे आणि त्या पलीकडे जेऊरच्या पर्यंत या रांगा आहेत. जेऊरच्या पुढे सुद्धा वाहनाच्या रांगा आहेत. खाली अजून इथून आपण जिथं उभा आहोत तर पांढरीचा पूल, त्या खाली तीन किलोमीटरपर्यंत रांगा आहेत. सरासरी दहा किलोमीटरचा परिसर हा पूर्णपणे ट्रॅफिक जामने ट्रॅफिक जामच्या समस्येने वेढला गेला आहे, ओढावला आहे. तर अशा ठिकाणी पोलिसांची खूप गरज होती, मात्र या ठिकाणी कुठलाही पोलीस दिसायला तयार नाही. आणि ही जी ट्रॅफिक जामची समस्या आहे ही समस्या अतिशय भीषण आहे, कारण या ठिकाणी हा हा खूप अपघातग्रस्त हा परिसर आहे. या ठिकाणी जिथं आपण उभा आहोत त्या ठिकाणी अनेक वेळा कंटेनर पलटी झालेले आहेत आणि त्या कंटेनर पलटी झाल्यामुळं अनेकांचा जीव या ठिकाणी गेलेला आहे. आणि या ठिकाणी आपण बघू शकतो की या जागतिक बँक विभाग प्रकल्पाने जी खडी कचखडी टाकलेली आहे ती खडी रस्त्यावर जात आहे. हे बघा, आपण पाहू शकतो ही माता या छोट्या मुलाला घेऊन पायी चालत आहे. तर आता एखादी दुर्घटना घडू नये देवाच्या कृपेने, मात्र घडली तर अनेकांचा जीव यामध्ये म्हणजे धोक्यात येऊ शकतो, याची कल्पना या विभागाला आहे की नाही हाच मोठा प्रश्न आहे. Lokpat YouTube channel, मी बाळासाहेब थेटे पाटील, अहिल्यानगर. धन्यवाद.